हाय सर्वांना शुभ संध्याकाळ. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आत्ता चाललंय सगळे इकडं इकडं ही झाल्यात, कुत्रे पण बघत्यात वाघाचं जरा वातावरण आहे सगळीकडंच वाघ वाघ म्हणतात, तिकडून आला तिकडून आला. हे आत्ता आल्या तर त्या कारखान्याहून ट्रॅक्टर खाली करून ऊसाचा. आत्ता वाजल्यात अकरा आणि सगळे जिकडं तिकडं सामसूम झाल्या. त्याच्यामुळं मी मी पण झोपले होते. मी आत्ता उठून आणि ह्यांना जेवायला दिले आणि थांबले इथं. हो का इकडं एकच बॅटरी लागती, हो का इकडं आणि इकडं एक. कुठं काय आवाज येईना. जेवायला जेवायला थंडी पण खूप आहे इकडं. कुत्रं पण आलं इकडून, इकडं झोपलाय कुणाला आत कुपीत. भीतीचं एक सगळीकडं इकडं वाघ आला आणि तिकडं वाघ आला. इथं मी चवळी भिजायला टाकली, गरम पाणी हे करून म्हणलं भिजन.
हे टमाटर आहे.
आणि हो का इकडं आत्ता आल्यात आणि मुलगा किती रडतो ही पोरगं, तरी ह्याचा बाप ह्याला मोबाईल द्यायना. बस मोबाईलचा लय नाद नसून आहे लेकरांना, लय म्हणजे लय नाद आहे. हो का इकडे एक कोयता घेऊन चालले, आता ऊस तोडायला जाते का काय काय माहिती. तसंच तिकडं पळत बाकीच्यांच्या पाता मागं घेऊन पुढं जाईन पळत. आणि हे इकडं खेळतात, इकडं बाळाला झोका बांधलेला आहे. आणि इकडं आता सुरुवात करायची इकडं तोडायला.
आपले गरमागरम गरमागरम खाल्ले.
जेव जेवत्यात भरून दिले सकाळी आणि आता जेवायला सुटल्या सर्वजण. हो का हे असं एवढं राहिलंय, एवढं तोडून घ्यायचंय. दहा वाजल्या भरायला. आणि हे इकडं काय काय बघत आहे काय माहिती, कुरकुरे बिस्किट बघत असेल काहीतरी. आणि हो का इकडं आता चालू केलंय ऊस तोडायला. सगळ्यांची शेज अशी पटपट पटपट ज्याची त्याची निसती ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त आहेत. हो का इकडं आमची ही दोन शेज इकडं पुढं तोडतात आणि ही इथं बाकीची मागं. वाड्याला पण गिराईक जास्त येतंय, त्याच्यामुळं सगळी ध्यान लावून मन लावून पाणी प्यायला पण कोण बसत नाही. अशी पटपट पटपट तोडत्यात, डबल डबल कोयत्यांनी बाया पण तोडू लागतात. हो का इथं ही जोड कशी तोडते.
आणि मालकाने पण सकाळी सांगितलंय की पाता लावल्याशिवाय कुणी कुठंही कुठंच जायचं नाही. त्याच्यामुळे गड्यांना राग आलाय. त्याच्यामुळं आता चालू केलं ह्यांनी. आता काय माहिती काय होतंय. सगळ्यांना रागा रागाने तोडायला लागलं. उठून ज्याच्या त्याच्या पाताला हो का इकडं ह्यांचं आता चालू झालं. त्याच्यामुळे हे निवांत बसल्या तिकडं. आणि हो काही बारकं पण इथं ह्यांच्या मागच बसवलंय. सगळीकडं वाघाची भीती, सगळीकडं जिकडून तिकडून नुसतं वाघ वाघच आहे. त्याच्यामुळं लेकरं बाळं पण जवळजवळच घेऊन आपली कामं करतात. इथं पण डबल तोडतात. ह्यांचं पण बाळ माग आहे तिकडं. आणि हो का इथं पण तोडतात. इथं मला बांधायला जायचंय आता. तकतक झाली मालकाची आणि गाड्यांची. त्याच्यामुळं आता बाय गडी बायांशी तोडायला लागल्या, चालू केले त्यांनी.
कांड्या बुद्धी पण काय तुमचा तोडा, माझा तोडा.
मग मग अशी सकाळी कस काय दाखीत होता कांड्या?
मला
तुम्ही म्हणत होता ना जणू कांड्या आहेत वाड्याला.
काल आणते काल तुमची कांड्या
मग कोणच्या शेजाला होत्या?
सगळे मी बेळ घेतो ना काल, मग घेतो बेळ त्यात नाही आले.
हा,
मी काय भरले तुमचे कांडे बेळ गोळा गेले, मग मला कळ होते. तर तुमचा फायदा नाही, माझा फायदा नाही.
पण तिथं पण घेत नाही जणू खाली करून मग.
घेतो रे आमच्या जास्त नाही असं खेळून हाणले फार. एखादा दिवस माप बाप माहिती आपल्या. ऊस जाड झाला नाही बरं पोट कसं
हम्म नेता वर गेला ऊस जाड नाही झाला.
वर वाढलं वाढलं
जमा ते पाणी पण
वाढलं आणि असं मोजून देतो ना तुम्ही, असं मोजून देतो ना
हा, मोजूनच देतो की आम्ही, ज्याचं त्याचं मोजूनच दिले आम्ही.
मला वाटतंय का
हा हा, आमच्या ह्याचं दान याले आम्ही बरोबर मोजून टाकतो. आम्ही अंदाज पंच नाही टाकीत, पाच पाच डिगुरं टाकतो आम्ही.
तुम्ही हा येणं काम करून मागते उडी बरं.
कुणी कि किती नेतं, कुणी किती नेतं, बरोबर आमच्या सगळ्यांच्या ध्यानात राहतं. तसं कसं नेऊन देईन आम्ही कुणाला बिन.
बरं वाटलं एकदा पाणी दिलं तपाय ना अंग तेवढी.
आमचं पन्नास हजार द्या दिवस माझा पाच ते राम पन्नास वाढ पन्नास हजार आमचं बी पन्नास टाका.
काय किती सगळ्यांच्या मागचं होय? दहा दहा.
आमची पन्नास हजार म्हणजे एक जण काय कोणाचं दिले काल ते पन्नास राहिले काल ते दिले ना काकाचे.
कालचे पैसे दिलेत का? दिले का?
कोणत्याकडे दिलं? आप्पाकडे.
हां, काकांचे दिले पन्नास राहिले पण माझ्याकडे दोनशे काल दिले ते.
पाणी प्या, पाणी प्या.
इकडला असं फळे नाही इकडून. मग काय माहित ते घास ना शेवट, मग परत कोणतरी घास.
हे नाही निशाण नाही तुमच्याकडे? निशाण नाही
निशाणा नाही ना, असला तर आणून तरी देतो.
बघ नाही वस्तू.
निशाणाच नाही, गारगोटीने घासत्यात.
बरोबर का? असं आमच्या घरी असे आहे एक मोठा एवढाच आहे, पण ते लई जड आहे.
काय माहित तिकडे कोण जातच नाही.
तो गाव लागायचा एवढा.
तिकडे गेलो नाही.
असे आहे मोठा असं तर गाडी आहे का?
तिकडे कोण जातच नाही. काय पिले पिले लय राग आलाय गड्या गड्यांना मालक बोलल्यामुळं.
हा, मालक लय बोललाय आम्हाला,
लय मालक बोललाय त्याच्यामुळं दोघं दोघं शिर्ट सुद्धा नाही ह्यांच्या तर अंगात, तरी चाललाय रागच इतका आलाय ह्यांना. दोन वाजल्या तरी जेवण आहेत गडी म्हण,
जेवणारच नाही आम्ही. हा
जेवणारच नाही ना.
हा हा,
एवढं नका राग राग करू, पाणी पिया जेवण मग थोडा.
काय नाही, पाणी नाही, काय नाही आता.
औ लय राग आलाय ना पप्पाला आणि मम्मीला. हा चला राहिलंय थोडं थोडं पुढं. तुम्हाला बघत बसले तर माझं राहिनी अर्ध तिकडं. ह्या गड्याची लागली पात, राग राग तोडून टाकली एक पात, आणि ह्यांचं राहिलं एवढं. आता सुट्टी नाही तोडल्याशिवाय जेवायचंच नाही जणू. हा काही आमची एवढी राहिली इथनं इथपर्यंत बांधायचं मस्त कोसभर लांब पडलंय माझं. आणि या रानाचं राहिलंय बांधायचं. पात लावून तिकडं नुसते हाताची गडी घालून उभं राहिल्यात गडी, पण बांधायचं किती पडलंय ती नाही दिसत. आणि हिथनं माझं हिथनं तर ती काय तिथपर्यंत राहिलंय, आणि ह्यांचं ही इथनं इथपर्यंत राहिलंय. चला घ्यावा बांधून, दोन वाजल्या तरी जेवण नाही तर आज लय राग आला ह्यांना. जा झोपा चटई हातरून.
आत्ताच आलोय घरी आणि आ- चाललोय पाणीला. हो का हे हांड,
हम्म. हे हांड. हे
हो का इकडं बाकीच्या चालल्यात पुढं, मला मागं टाकून. रस्ता काढतात, रस्ता भिजता नाही काय नाही, मधनं चाललो. तो का तिकडं पण आमच्यासारखंच एक टेलर भरतात.
अरे
तो का तिकडं गाडी सेंटर आहे ती. हो का अशी उसा उसांनी विहीर आहे आणि तिकडं पाण्याला चाललो होतो आम्ही.
तिथे वाघ बी आहे आता.
आणि वाघाची पण भ्याव आहे बरं का सगळीकडं, इथं धरलं तिथं धरलं, मरणाची भीती वाटते. त्याच्यामुळं तीन तीन चार चार जणी आम्ही एकदाच येतो सगळी एकदाच. एकीला ओढलं वाघान तरी बाकीच्या पळून जायला.
माणूस
नाही हो, एका एकाने धरलं तरी बाकीच्यांनी हाणायला आहे का नाही. हो का कशी अडचण आहे.
हा, आणायला आता तो.
हो का अशी उसा उसांनी जावं लागतंय पाण्याला. दिवस मावळाच्या टायमाला म्हणलं बाकी सगळी कामं राहू दे, आधी पाणी आणायला चला म्हणलं. अडचणीतनं जायचंय.
म्हणले
आता कशी अडचण आहे, सगळी ऊसच आहे. नीट चला नीट चला, पार पडत पडत चालल्यात. कुत्रं बी आलंय राखण आम्हाला.
उतरा.
हो का अशी रे तिकडं कुणा कुणाला पोहा येतात त्यांनी खाली जाऊन भरून द्यायचं, मला तर काय पोहा येत नाही.
पुढे
चला
उतरा, मला काय इरी उतर ना.
आई ग.
बारका हांडावर भरा, बारका हांडावर. काय जाईल.
काका आणि हो का इथं पायऱ्या हो का अशा खाली उतरायला मला पोहायला बिवायला नाही येत. चला कोण आहे पोहणार.
इकडे राहू द्या हांडा, मग आपल्या इकडे भरा कोणतरी आणि
हो का कशी अडचण आहे. हो का हो काय खाडखाड करतोय, भ्या वाटायला लागले. हो का इकडं असं दमाने हा दमाने. ए हांडा आणा की इकडं, तिकडं नेऊ आणून देऊ का तुम्हाला पाणी? तुम्ही खातावर शेंगा पेरू काय नो बाय नो, आम्ही भरतो पाणी. कसं पाणी काळ भंगार. आणि हे आपण पेरू खाऊ का शेंगा खाऊ का नारळ खाऊ? आणा हांडा आणा अलीकड. थांबा हा मी एक देते, एक नेऊन ठेवते, एक देते.
एक नाही तेव्हा तर आम्हाला मोठा हांडा वर उचलतो नाही म्हणा. हे मोठा हांडा लागतो म्हणा.
हिती धर दे, हिती हितपर्यंत दे, मी घेते. मला मस्त ताकद आहे, तुम्ही नुसतं खाऊन पिऊन काय करता काय माहिती. जाड आहे ढोले ढोले माझ्यापेक्षा तरी तशाच करते.
ए दीदी नो काकू मानाचा हात उचलून ताड मुडे लागले जाई.
एका तरी सांगितले.
हे मासे आहेत पाण्यात. हो किती ठेव ठेव इथं दाखव इकडं.
ते बिल्लून मला मारी येतात पडणार.
ए गुड्डे चल भास्कर.
अगं राहू द्या बरं, आणा बरं.
नाकाच्या शेंड्यावर तर राग लय येतो तवाच बोलल्यावर.
चालू.
हो का या बायाला ना लाल साड्याला नाकाच्या शेंड्यावर तवाच राग येतो पाटकिनी. एवढं एवढं नाक आहे त्याच्या बी शेंड्यावर लय राग येतो पाटकिनी.
काय का बरं बाजू तू तुम्हाला वाटत नाही, मला कळत नाही.
तशी बो बोलीस
चांगलंच खाऊ देत ना.
दाखव. ऐ ग
या वर मग बरं. मला बसता येणार होता इथे वडी टाकी तिथून वरी. ते घरी जायचं होतं. ते घेत नाही. हम्म. आला हे मग त्याला त्याच्यात पडणार ना. काय तर मग काढली असती. कोण काढू ना काही तुला कुठे ना होती.
नारळाला नारळ बघा किती. चुंबळीचं राहिलं माझं तिकडंच.
कारण वर तरी टेका.
हां हां
काही जा.
चाललो पाणी भरून माघारी. हो का रस्ता पण नाही. आणि ह्या सगळ्या चालल्यात पुढं, मला मागं टाकून खाल्लं तर खाल्लं हिला वाघाने म्हणत असत्या.
मालकीन माग रे, मालकीन मोरणार रे जा. काय कुठे ते पळ पड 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 पण पळतच ना.
ऐ ग
मग का शंभर टक्के.
आलो कोप्याच्या जवळ आलो म्हणलं पाणी घेऊन. इथं माझी चूल झाडून झुडून घेतलंय, पाणी भरून ठेवलंय, सरपण आणायचंय. इथं आत्ताच हांडा आणून ठेवलाय, जार सकाळीच भरून ठेवला होता तिथं दारात आणून.
फार दिवस मावळायला गेलाय. ह्यांची पण कामं पडल्यात झाडून झुडून. आता चला स्वयंपाकाला लागायचंय.
तुला कोण गावी पडून?
कोपी पण झाडून झुडून घेतली, कपडे अशी लावल्यात. हा का असा दिवस मावळायला गेलाय पार. आणि म्हणलं थोड्याशा काटक्या न्यावं तर वाघाची पण सगळीकडे वाघ वाघ, त्याच्यामुळे इकडं जवळ पण जाऊ वाटाणा. चूल पाटकीने पीठ ह्या चिकाळ्याच्या सरपणाने. बाकीचे लोक पण इकडं चालल्यात. आवाज येतोय, आवाज येतोय, कोणतरी वराडल्या का असल्या सरपणाने पटकीने चूल पिकती. हो का एवढ्या घेतल्या काडक्या, चालले पार अंधार पडत आलाय आता. तळ्याच्या कडेला इकडं हो का इकडं पाणी दिसत असताना तुम्हाला.